ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक 34 धायरी नऱ्हे वडगाव इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा उमेदवारांच्या प्रचाराचा दणदणीत असा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. बापूसाहेब पोकळे, नेहा भूपेंद्र मोरे, तृप्ती प्रतीक पोकळे आणि शरद लबडे यांच्या प्रचारासाठी भव्य मोटार रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. रॅलीमुळे संपूर्ण प्रभागामध्ये राष्ट्रवादीचं वातावरण निर्माण झालं होतं. धायरी येथील श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये विधिवत नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रभागामध्ये परिवर्तनाची स्पष्ट लाट दिसत आहे आणि चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांचा उल्लेख करत युवकांना संधी देण्याचा राष्ट्रवादीचा निर्णय काळाची गरज आहे असं त्यांनी म्हटलं. मुळशीचे आमदार शंकर मांडेकर यांनी देखील कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून सर्वांगीण विकासासाठी चारही युवा उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. प्रभागाच्या विकासासाठी सक्षम, अभ्यासू आणि काम करणाऱ्या तरुण नेतृत्वाची गरज आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. तर या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. प्रचाराच्या दणदणीत सुरुवातीमुळे प्रभाग क्रमांक 34 मध्ये राजकीय चुरस वाढली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या परिवर्तनाचे संकेत आता मिळत आहेत. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होत असताना आम्ही या सर्व उमेदवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम यापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे आणि समाजसेवेच्या माध्यमात या ठिकाणी आपलं त्यांनी पालिकेमध्ये जाऊन या समाजाची सेवा करण्याची संधी पक्षाने दिलेली आहे आणि त्याचं ते सोनं करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी कटिबद्ध राहतील अशा ठिकाणी मी खात्री देतो.
क्रमांक 34 मधून आज प्रचाराचा नारळ वाढवत असताना आमचे चारही उमेदवार अतिशय ताकदीचे आहेत. गेले अनेक वर्ष समाजामध्ये काम करत असताना निवडणूक आली की राजकारण, निवडणूक संपली की राजकारण संपलं आणि 80% समाजकारणाचा वसा आणि वारसा घेऊन चालणारे आमचे हे उमेदवार खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांमधून आलेले, फारसा कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ जनमताचा आधार आणि लोकांनी स्वीकारलेली त्यांची भूमिका, यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना उमेदवारी देत असताना आम्हाला हा विश्वास नाही तर खात्री आहे, येणाऱ्या 15 तारखेला आमचे धायरीकर असेल, नरे असेल, वडगावची जनता ही आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करेल आणि 16 तारखेला निश्चितपणाने विजयाचा गुलाल आमच्या या चारही उमेदवारांचा असेल. पोकळे हे पहिल्यापासून आम्ही सगळे एकत्र काम केलेले लोक आहेत. कुठला तरी एक विचाराचा झेंडा हातात घेत असताना आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळत असती म्हणून त्या चिन्हावरती निवडणूक लढवली जाते. खऱ्या अर्थानं भाजपने त्यांना उमेदवारी देणं अपेक्षित असताना त्यांची उमेदवारी डावलली गेली आणि इतक्या चांगल्या उमद्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका ही आदरणीय अजितदादांची राहिली, आमच्या सगळ्यांची राहिली, म्हणून शेवटच्या क्षणामध्ये त्यांना आमच्याकडून उमेदवारी देण्यात आली. आम्हाला विश्वास आहे, इतका धडाडीचा कार्यकर्ता, जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आणि पोकळे परिवाराचा असलेला वसा आणि वारसा पुढे घेऊन चालण्याची त्यांची जी इच्छा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होईल आणि म्हणून 15 तारखेचं मतदान हे बापू पोकळेंना जरूर होईल.
सांगू शकते, राष्ट्रवादी म्हणजे विकास. विकास हा नुसता कागदावर नाही, आता आम्ही डोळ्यांनी दाखवणार आहोत.
आज हा तसा प्रचाराचा नारळ आज आपण फोडतोय, परंतु वास्तविक प्रचाराची रणधुमारी ऑलरेडी आपली सगळीकडे सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद संपूर्ण परिसरातून मिळतोय. लोकांमध्ये चांगला उत्साह आहे. तुम्ही इथं पाहताय सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग, मित्रमंडळी, तरुण सहकारी हे सगळे मोठ्या ताकदीने इथं आज आलेले आहेत. शुभ आशीर्वाद या चारही उमेदवारांना येत्या काळामध्ये चांगले मिळणार आहेत आणि आम्हाला पूर्णतः खात्री आहे की 15 तारखेला मतदान झाल्यानंतर 16 तारखेला चारीच्या चारही उमेदवार हे निवडून येणार आहेत.
आज आपला जो प्रभाग आहे 34 हा मूलभूत गरजांपासून वंचित आहे, त्यामुळे नागरिकांचा ज्या समस्या दूर करण्यासाठी आज आम्ही सर्वजण चौघेजण कटिबद्ध आहोत. यासाठी आम्ही आज चौघेजणही खूप जोमाने काम करणार आहे आणि नवीन प्रभाग हा सगळ्या मूलभूत गरजा आहे त्यांनी परिपूर्ण करणार आहोत आम्ही.
शंकरभाऊ मांडेकरवर महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या वतीने आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि निश्चितच आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने आम्ही सर्वांना आव्हान करू आणि सर्वांनी एकजुटीने चांगल्या मोठ्या संख्येने मतदान करायचं आहे या निमित्ताने सांगू. आणि आम्हीच सर्व पॅनल निवडून आणू आणि परिवारात आता चांगलं आहे आणि आम्ही सर्व पॅनल निवडू आणि जोमाने काम करू सगळे आम्ही चारीचे चारी उमेदवार. आम्ही आता सुखी आहोत आणि चांगले आम्ही मुरलेलो आहोत आणि आमच्या नव्या दमाने आम्ही मुरलेलो आहोत आणि आमच्या शंकर भाऊ मांडेकर आमचे आमदार आहेत, रुपालीताई आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच काम करू आणि पूर्ण पॅनल आम्ही पूर्ण निवडून आणू. जास्तीत जास्त आणि 16 तारखेला आमचाच गुलाल असणार आहे.
आमचे लोकप्रिय आमदार शंकरभाऊ मांडेकर, माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या मनापासून आभार मानतो की आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी त्या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. ज्या ज्या प्रकारे शंकरभाऊ आमच्या मावळ भागामध्ये प्रचंड प्रमाणात काम करतात, नागरिकांना मिसळून राहतात, त्याच प्रकारे मी देखील काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, रुपालीताईंच्या मार्गदर्शनाखाली मी अनेक वर्ष, 10 वर्ष या भागात काम करतोय. कामाच्या जोरावरती ही निवडणूक मी लढवतोय. गेली 9 वर्ष ज्या या भागाला या माजी नगरसेवक असतील त्यांनी जे कामं केली नाहीये, मला वाटतं शून्य शून्य काम म्हणावं या भागामध्ये शून्य काम या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. हे लोकप्रतिनिधी गेली 9 वर्ष झोपेत आहेत, हे झोपले आहेत, त्यांना नागरिकांशी काही घेणं देणं नाही, नागरिकांच्या समस्येचे घेणं देणं नाही. आम्ही चारही उमेदवार हे नागरिकात जाणार आहे, नागरिकांच्या समस्या समजून घेणार आहे, नागरिकांच्या समस्या समजून ते सोडवणार आहे. अहोरात्र नागरिकांसाठी झटणारे आम्ही उमेदवार आहे. मला 100% खात्री आहे की आजचा हा जो तुम्ही सर्व परिवार बघताय हा या जोशाने आलेला आहे की ही निवडणूक नागरिकांनी हातात घेतलेली आहे आणि 100% आम्ही चारही उमेदवार 2 तुतारी आणि 2 घड्याळाच्या चिन्हावरती 15 जानेवारीला जोरदार मतदान आणि 16 जानेवारी निकाल फक्त आमचाच राहील ही आशा.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.